करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी दर्शनाला दररोज 70 ते 75 हजार भाविक येत आहेत. सलग सुट्टीच्या दिवशी ही संख्या 80 हजाराच्या पुढे जाते. त्यामुळे या गर्दीचं व्यवस्थापन करून सर्वच भाविकांना सुलभरित्या देवी दर्शन घडवण्याचं आव्हान देवस्थान समितीपुढे निर्माण झालंय. यातूनच देवस्थान समिती विविध पर्यायांचा विचार करत आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं मुखदर्शनाच्या भाविक गर्दीवर नियंत्रण मिळवण्याचं सगळ्यात मोठं आव्हान समितीसमोर आहे.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी स्थानिक भाविकांबरोबरच पर्यटक भाविकांची संख्याही मोठ्या प्रमाणावर वाढत चालली आहे. पहाटे 4 ते रात्री 11 वाजेपर्यंत दररोज किमान 70 ते 75 हजार भाविक देवी दर्शन घेत असल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षाकडे होते. सलग सुट्टीच्या दिवशी हीच संख्या 80 हजाराच्या पुढे जाते. गर्दीमुळे भाविकांना मनासारखं देवी दर्शन होत नसल्यामुळं अनेक वेळा वादाचे प्रसंग उद्भवतात. मात्र हा वाद सामंजस्यानं मिटवला जात असल्यानं त्याची तक्रार देवस्थान समिती किंवा पोलीस ठाण्याकडे नोंद होत नाही. यातच स्वतःला देवीचे सेवक म्हणून घेणारे काही स्थानिक नागरिक सुद्धा भाविकांसोबत वाद घालत असल्याचं आढळलंय. गाभाऱ्यातील कठड्यावर स्वतः उभारून हे स्थानिक भाविक आरतीमध्ये सहभागी होतात आणि इथूनच अन्य भाविकांना दादागिरी करत असल्यानं अनेक वेळा देवीच्या मंदिरात अरेरावी आणि दादागिरीचा घंटानाद घुमत असतो. या सर्वावर आता उपाययोजना करण्यासाठी देवस्थान समिती प्रयत्नशील आहे. याचा पहिला टप्पा म्हणून मुखदर्शनाच्या गर्दीवर नियंत्रण मिळवून त्याचं नियोजन करण्याला देवस्थान समितीनं पहिलं प्राधान्य दिलंय. तसंच मंदिर परिसरात असणाऱ्या सुमारे 200 CCTV आणि AIच्या माध्यमातून गर्दीचा अंदाज घेऊन आवश्यक त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक वाढवले जाणार आहेत. मंदिरात प्रवेश करण्यासाठी 4 प्रवेशद्वार आहेत. यातील महाद्वार आणि भक्ती सेवा विद्यापीठ हायस्कूलजवळील प्रवेशद्वार नेहमीच भाविकांच्या गर्दीनं ओसंडून वाहत असतं. सरलष्कर भवनसमोर असणाऱ्या प्रवेशद्वारातून उड्डाणपुलाच्या आधारे भाविकांसाठी देवी दर्शन रांग आहे. मात्र दर्शनानंतर या प्रवेशद्वारातून भाविकांना बाहेर सोडलं जात नाही. या सर्व गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी देवस्थान समिती आता नियोजन करत आहे.